आशीर्वादाने या गावाला शेतकरी सुजलाम सुफलाम होताना आपल्याला पाहायला मिळाला. त्या देवाचं काम करण्यामध्ये जे फॉरेस्ट एरियामध्ये जरी असलं तरी त्याचं मोठं काम आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब असतील, शरददादा सोनवणे असतील, आशाताई बुचके असेल आणि वल्लभशेठ बेनके साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथे त्या मंदिराचं उभं करण्याचं काम केलं आणि परिसरामध्ये फॉरेस्टच्या हद्दीमध्ये एक मोठं गार्डन आपण आता उभं करतोय. तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये ग्लिसिज ग्लिरिसिडेचे झाडं होती, ती काढून देशी फळांची झाडं लावण्याचं काम आपण तिथे केलं. या गावाची यात्रा म्हणजे बैलगाडा मालक आणि बैलगाडा शौकीन आणि junnar आंबेगावच्या ग्रामीण भागातली अत्यंत भव्य दिव्य अशी बैलगाड्याची यात्रा. बैलगाड्याच्या शर्यत बंद पडल्या आणि त्यानंतर आपल्या बऱ्याचशा यात्रा ओस पडलेला दिसायला आपल्याला पाहायला मिळाले. त्यामध्ये त्याचं उत्तम उदाहरण चिंचोली आहे. शिवाजीदादा आढळराव पाटलांच्या अथक प्रयत्नाने, भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या प्रयत्नाने बैलगाडा सुरू व्हावा याच्याकरता सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली. सुप्रीम कोर्टाचा लाखो रुपये खर्च करून तिथं वकील दिला आणि गेले अनेक वर्ष त्याच्या बाबतीत संघर्ष आदरणीय दादांच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळाला. महाराष्ट्र सरकारने तेव्हाचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, नंतरचं महाविकास आघाडी सरकारनंतर आदरणीय दादांच्या माध्यमातून सरकारचं जे म्हणणं त्या कोर्टाच्या दरबारी मांडलं गेलं पाहिजे, दादांच्या मार्गदर्शनाखाली सरकारने ते म्हणणं मांडलं. देशाचं नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारने त्यांचं म्हणणं मांडलं आणि सुप्रीम कोर्टने बैलगाड्या शर्यत पुन्हा एकदा चालू करून द्यायला जी परवानगी मिळवून दिली ते आदरणीय शिवाजी दादा आढळराव पाटील यांच्या याचिकेमुळे दिलेली आहे. ठीक आहे, भाषणं करणं सोपं आहे. विधान भवनात दादा मांडले, शरद दादांनी भूमिका मांडली, मी मांडली, पार्लमेंटमध्ये आत्ताच्या खासदारांनी मांडली, पण प्रत्यक्षात कृती करणं आणि नुसतं बोलणं याच्यामध्ये फरक असतो. आणि कृतीमधून खऱ्या अर्थाने बैलगाड्याची शर्यत कोणामुळे सुरू झाली असेल तर ते आदरणीय दादांमुळे झाले. आपला घाट पुन्हा एकदा भरू लागला, यात्रा भरू लागल्या, अनेक गावगावच्या गाड्यांचे यात्रा भरत असताना आम्हाला आता नवीन घाट तयार करून जरा म्हणून माझ्याकडे यायला लागले, दादांकडे यायला लागले, शरद दादांकडे गेले, आशाताईंकडे गेले, त्यांनी ते बैलगाडा घाटाचा प्रयत्न करतात. आज सरपंचाने जी भावना इथं मांडलेली आहे, मी निश्चितच तुमच्या भावनेशी सहमत आहे. आचारसंहिता असल्यामुळं मी काय अधिकचं बोलू शकणार नाही, पण तुमच्या मनातली जी भावना आहे दादा खासदार झाल्यानंतर आम्ही सगळेजण मिळून तुमच्या मनातली भावना पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. हनुमंतरायाचं दर्शन घेतलंय. शेकडो वर्षापूर्वीचं मंदिर आता नवीन काम करण्यासाठी तुम्ही प्रयत्न चालू केलेला आहे. गावाने तर एकत्रित येऊन मंदिर उभं करतीलच, पण त्यासाठी मदत करण्यासाठी ज्या गोष्टी लागतील त्या आम्ही सगळेजण तुमच्या पाठीमागे तर उभा आहोत. एक विशेष बाब म्हणून मला तुमच्या लक्षात आणून द्यायची आहे की आदर्श शाळा निर्माण करण्यासाठी तुम्ही ज्या पद्धतीने जिल्हा परिषदच्या माध्यमातून जवळपास कुठल्या गावात मी पाहिलं नाही दादा, पण या गावामध्ये घरटी कलेक्शन करून जवळपास त्रेचाळीस लाख उभे त्यांनी केलं. कारण आमच्या मराठी शाळेची ही लहान लहान लेकरं जिथं जिल्हा परिषद शाळा आहे ती उभी केली पाहिजे. अजितदादा पालकमंत्री झाले. पालकमंत्री झाल्यानंतर पालकमंत्री शाळा सुधार योजनेच्या अंतर्गत जवळपास त्र्याऐंशी लाख रुपये देण्याचा निधीचा आम्ही मंजुरी आणली. पण त्यानंतर सरकारचे बदल, त्याच्यामधल्या स्थगित्या आणि या सगळ्या गोष्टीमध्ये ते राहून गेलं. पण विकास कामं सुद्धा नाही. असलेला निधी, असलेली ताकद, असलेली सत्ता लोकांच्या हितासाठी वापरायला लागते, हे त्यांना करता आलं नाही. मला काही त्यांना दोष द्यायचा नाही, ते अत्यंत हुशार व्यक्तिमत्व आहे. बोलायला नाना अत्यंत वाकबदार, दिसायला देखना सगळे, पण आपल्या कामाचा नाही. जो जनतेच्या हितासाठी काम करेल अशाच माणसाच्या मागं आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. अन्यथा काही नेते येतील, भाषणं करतील आणि पुढं मागं बघणार नाही. भावनाचं राजकारण करायचं, स्वाभिमान सांगायचा, निष्ठा सांगायची. अहो खरी निष्ठा जर काय असेल ना तर आम्ही सगळे ह्या जनतेच्या विकासाच्यासाठी निष्ठा मानणारे लोक आहोत आणि तुमच्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन चांगल्या माणसाच्या पाठीमागं उभं राहण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. ठीक आहे, अनेक निवडणुका झाल्या, पुढे निवडणुका येतील, पण आमच्या सगळ्यांचं सांगणं काय आहे, पुढं तुम्हाला काय करायचं करा, पण आता मात्र सर्वांनी मिळून खरं रयतेचं हित जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी जोपासलं ते रयतेचं हित शिवाजी दादांनी जोपासलंय. त्यांनी कधी रयतेला वाऱ्यावर सोडलं नाही. या खऱ्या सच्च्या माणसाला आदरणीय शिवाजी दादाला आशीर्वाद या चिंचोली गावामधून अत्यंत भरघोस मताने तुम्ही द्या अशीच अपेक्षा व्यक्त करतो.